जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. लढेंगे जीतेंगे, हम सब करेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज 8वा दिवस आहे. काल सरकारची राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये तिल्लोर कुणबी, तिल्लारी कुणबी आणि ता कुणबी म्हणून 3 जातीचा पोटजातींचा त्यांनी ओबीसी मध्ये समावेश केला. पण मागील 40 वर्षापासून जे आंदोलन चालू आहे, असंख्य आत्महत्या झाल्या, ऐतिहासिक मोर्चे झाले आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचं वर्षातलं 6वं उपोषण चालू आहे, तरी हे सरकार दखल घेत नाही. म्हणून त्यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी Solapur शहर व जिल्ह्यातील तमाम मराठा बांधव, सर्व राजकीय पक्ष, सर्व सामाजिक संघटना, सर्व धर्मीय व्यापारी संघटना, चेंबर्स ऑफ कॉमर्स असेल, इथले सर्व आमचे संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, सर्व सामाजिक संघटना उद्याच्या बंदमध्ये 26 सप्टेंबर म्हणजे गुरुवारी या बंदमध्ये सामावून होऊन मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी व पाठिंबा देण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी आम्ही गुरुवारी उतरत आहोत. माझं आव्हान आहे Solapur शहर व जिल्ह्यातील तमाम बांधवांना की संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांनी आव्हान केले की हा बंद शांततेत पार पडला पाहिजे, कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे, कोणत्याही शासकीय वस्तूची नुकसानी झाली नाही पाहिजे व योग्य त्या मार्गाने जसं आपण आतापर्यंतचे सगळे आंदोलन केले त्याच मार्गाने आपण उद्याच्या परवा दिवशीचं गुरुवारचं आंदोलन आम्ही यशस्वी करून दाखवू व सरकारला परत एकदा आवाहन करतोय की आमचा योद्धा लढता लढता उद्या जर शहीद झाला तर या सरकारची नक्कीच खैर नाही, एवढं मात्र सरकारनं ध्यानात ठेवावं. नाहीतर असा परत आम्हाला आमच्या समाजाला एवढा प्रामाणिक नेता मिळालेले नेते सगळे बघितले आपण, सगळे आपले घराभराचे काम करतात, पण आमच्या समाजासाठी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून एका सर्वसामान्य ऊसतोड कामगारानं जे ऐतिहासिक आंदोलन उभा केलंय त्या आंदोलनाला सर्व धर्मियांनी पाठिंबा दिलेलाच आहे, अजूनही परवा दिवशी देतील अशी अपेक्षा बाळगतो आणि सर्व पत्रकार बांधवांना अनेक विनंती करतो की तेवढ्याच ताकदीने तुम्हीही असं वार्तांकन करा की लवकरात लवकर सरकारने या आंदोलनाची दखल घ्यावी. त्या दिवशी Solapur शहरातले सर्व शाळा कॉलेजेस असतील, शासकीय व खाजगी आस्थापना असतील, त्या दिवशी बंद राहतील. आम्ही असं सगळ्यांना आवाहन करतो. मराठा समाजाने पंढरपूर येथे चालू असलेल्या आमरण उपोषणाला राजनभाऊ जाधव आमचे सहकारी जाऊन जाहीर समर्थन पत्रकार परिषद घेऊन तिथे दिले पंढरपूरमध्ये जाऊन, पण सरकार पुरस्कृत आंदोलन करते. मनोज दादा जरांगेकडे जात असताना वडीगोद्री नावाचं गाव आहे, आडवाआडवी करालेत, सरकार समोर आंदोलकाला आमच्या बसवाले, कारण नसताना ओबीसी मध्ये आणि मराठ्यांमध्ये वाद लावायचे काम सरकार करत आहे. सरकारच्या या कृतीचा जाहीर निषेध. आमचे जाणारे रस्ते सुद्धा Maharashtra तनं विजिट द्यायला चालणारे रस्ते सुद्धा तुम्ही बंद करत असाल तर हा खूप मोठा घोर अन्याय आहे.
या राष्ट्राच्या जडणघडणीमध्ये मराठा समाजाचं खूप मोठं योगदान आहे आणि त्या समाजाला जर तुम्ही असं सोडणार असाल तर जे लोकसभेला झालं ते विधानसभेला झाल्याशिवाय हे शांत बसणार नाही.
चव्हाण हिरो विडा V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता: चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.